औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा आता वाढवण्यात आली आहे. औरंगजेबाच्या कबर परिसरात बंदोबस्त वाढवला आहे. आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून हा वाद सुरू होता. आता MRPF ची एक तुकडी, 2 अधिकारी, 15 कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत आणि या तुकडीला संरक्षण देण्यात येत आहे. अगे हिंदू आणि मुस्लिमांचा वाद सुरू झाला होता त्याच्यामध्ये.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आपल्यासोबत आपले प्रतिनिधी माधव सावरगावे उपस्थित आहेत फोन लाईनवरून. आपण त्यांना विचारूया. माधव, मला सांगा, औरंगजेबाची पदर पाडू असं खुद्द देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की अशी सगळ्यांची इच्छा आहे, परंतु त्याला आता सुरक्षा वाढवून देण्यात आली आहे, याबद्दल काय म्हणाल?
Saam TVने सर्वप्रथम बातमी दाखवली होती. गेल्या 2 आठवड्यापासून खुलताबाद येथे औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा वाढवलेली आहे. कारण वेगवेगळ्या कारणांनी जसं महाराष्ट्र राज्य सरकारचं अधिवेशन सुरू झालं तेव्हापासून औरंगजेब हा विषय चर्चेला आला होता आणि त्या अनुषंगानं स्थानिक पोलिसांनी आणि ग्रामीण पोलिसांनी ती वाढवली होती. शिवाय काल परवा 2 दिवस हे होळीचे होते आणि सोबतच सध्या रमजानचा दिवस आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठलाही अडचणी होऊ नये म्हणून काल संध्याकाळच्या वेळेस एक SRPF ची तुकडी त्या ठिकाणी तैनात करण्यात आली होती. आता मात्र काही पोलीस कर्मचारी तिथे तैनात करण्यात आलेले आहे. आणि विशेष म्हणजे ही आम्ही ज्यावेळेस मी स्वतः SPची बोललो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ही नेहमीची सुरक्षा असते, कारण तिथला कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये या अनुषंगाने ती खबरदारी घेतली.
नक्कीच माधव, धन्यवाद. आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांनंतर आता त्याची सुरक्षा वाढवण्यात आली आहे.